2 मिनिट, 2 मिनिट. ठीक आहे.
आव्हान आहे, बापूसाहेबांना देखील आव्हान आहे की त्यांनी आमच्यासोबत यावं. आपल्याला काही त्या संदर्भातलं काही त्यांनी फोनवरून काही विचारणा केली आव्हान?
मला असं वाटतंय की त्यांनी तुमच्या मार्फत मला आव्हान करू नये. मी त्यांचा पालक आहे असं मी मानतो. त्यांना जर पालक वाटत नसेल तर मला असं वाटतं की तुमच्या मार्फत दिलेलं निवेदन बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आज सुद्धा प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय घेतील, भारतीय जनता पक्षाचे 2 आमदार आहे, भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. तुम्हाला जर मुख्यमंत्री महोदयांनी काँग्रेसबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, त्यांनी जर तुम्हाला काँग्रेसबरोबर जायला सांगितलं असेल तो मी निरोप, तो संदेश मी ग्राह्य धरतो. आणि जर समजा बैठकीला बसू, आता माझ्या मतदारसंघात छोटं गाव आहे, म्हणजे माझा मतदारसंघ छोटा आहे, त्यांच्या तिकडच्या दक्षिण तालुक्याच्या दृष्टीने मी छोटा आहे आणि मला राजकारण कळत नसल्यामुळे विचारू नये. माझं असं मत नाही की मला लय कळतंय, मी आज सज्ञान आहे, माझ्याकडे लय ताकद आहे, मला विचारल्याशिवाय काही करू नये अशी माझी म्हणणं नाही. पण तुम्हाला असं वाटतं की मी पालक जर मानत असतील तर त्यांनी तुमच्यामार्फत नाही काय करावं. आणि मी त्यांनी जो निर्णय घेतील, जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील की आपल्याला न्याय मिळालेला आहे, आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळालेला आहे आणि आपले सगळे कार्यकर्ते म्हणतील जिल्हाध्यक्षांना सांगितलेलं आहे ते बरोबर आहे, मी त्यांच्याबरोबर जायला तयार.
बाबा, आपल्या सगळ्या एकूण बोलण्यावर असं लक्षात येतं की आपला आमदार ठेवूनच सगळे निर्णय घेतले गेलेले आहेत. आपण काही तक्रार करणार पक्षाकडे किंवा?
मी कुणाचीही आजपर्यंतच्या इतिहासात, सचिन कल्याण चिट्टेलाही माहिती आहे, मी कुणाचीही तक्रार प्रदेशाला करत नाही. मी स्वतः मला जेवढं शक्य आहे निभावण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातून मार्ग काढण्याकडे रडणारा कार्यकर्ता नाही, तक्रारी करणारा कार्यकर्ता.
बापू, पॅनल शेवटचा दिवस आहे, पॅनल आपला असणार आहे.
कार्यकर्ते निर्णय घेतील, जो कार्यकर्ते निर्णय घेतील, भारतीय जनता पक्षाचे या बाजार समिती उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण तालुका ह्या दोन्ही तालुक्यातले कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्यांनी सोडून द्या म्हटलं सोडून द्या, त्यांनी लढवायचं म्हटलं तर 100% भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे उभारणार हे पक्का आहे.
आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, कार्यकर्त्यांच्या आहेत. भाजप कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आता तुम्ही पॅनल उभा करणार आहात, तर कशा प्रकारे रणनीती भाजप कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आहे?
6 एप्रिलला भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस होता. स्थापना दिवसाच्या दिवशी प्रत्येक मंडलामध्ये एक VC वरती माननीय मुख्यमंत्री बावनकुळे साहेब, आमचे कार्याध्यक्ष चव्हाण साहेब या सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं होतं. प्रत्येक विधानसभामध्ये, प्रत्येक मंडलामध्ये ह्या सभा झालेल्या आहेत आणि त्या सभेमध्ये आम्हाला ठासून चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ठासून सांगितलंय, प्रत्येक स्थानिक नेत्यांनी आता नेत्याच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी अहोरात्र झटा आणि त्यांना निवडून आणा. त्या दिवशीचं जर तुमच्याकडे कुठं क्लिप मिळाली तर ते तुम्ही घ्या. मला थेट जरी म्हणले नसेल तर 10 लाख कार्यकर्त्यांना हे संबोधित केलेलं आहे आणि मी कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचे दिलेले आदेश पाळतो. माझ्या नेतृत्वानं, माझ्या अध्यक्षानं जो आदेश दिलेला आहे की आता याच्या पुढची निवडणूक कार्यकर्त्यासाठी झटते आणि मी कार्यकर्त्यासाठी अध्यक्षांचं जे सूचना आहे, अध्यक्षांचे जे आदेश आहेत ते आदेश खाली मारण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी मी निवडणूक लढणार आहे. त्यांनी जो निर्णय घेतील ते कार्यकर्ते घेतील, आमचे कोर कमिटी केलेली आहे ते निर्णय घेईल आणि त्याच्यामुळे जे ठरवतील त्यांच्या मागे.